श्री शिवमानसपूजा. भगवंताची केलेली मानसपूजा ही सर्वश्रेष्ठ आहे. या पूजेसाठी कसलेही साहित्य लागत नाही, अवडंबर नाही. इतकेच नव्हे तर आराध्य देवतेची मूर्तीसुद्धा मनानेच निर्माण केली जाते. आद्य शंकराचार्य विरचित पाच श्लोकांची मानसपूजा येथे देत आहोत. खऱ्या आनंदाकरिता पूजेच्या बाह्य उपचारापेक्षा मानसिक उपचारच अंतःकरणाला तन्मय करण्यास अधिक उपयुक्त होतात. शंकराचार्यकृत ही शिवमानसपूजा अर्थाकडे दृष्टी ठेवून शांतचित्ताने रोज म्हटली तर अंतःकरणाला देवपूजेचे समाधान नक्कीच मिळेल. तीन श्लोकांनी मानसपूजेचे स्वरूप सांगितले असून चौथा श्लोक खऱ्या देवाला आपल्या अंतर्यामातच पाहण्याची दृष्टी देतो. पाचव्या श्लोकाद्वारे आपल्या हातून कळत न कळत घडलेल्या सर्व अपराधांची क्षमा मागितली आहे. श्लोक पहिला. रत्नैः कल्पितमासनम हिमजलैः स्नानं च दिव्यांबरम नानारत्न विभूषितं मृगमदामोदांकितं चंदनम ज्ञाती च चंपकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हत्कल्पितं गृह्यताम. या श्लोकाचा अर्थ आहे, हे दयानिधे शंकरा, आपल्यासाठी मी रत्नजडित सिंहासन तयार केले आहे. स्नानासाठी हिमालयातील पाणी आणले आहे. अनेक प्रकारच्या रत्नाने विभूषित असलेली सुंदर वस्त्रेही आणली आहेत. कस्तुरी, मिसरी, चंदन व जाई, चाफा ही फुले मी आपणास अर्पण करीत आहे. त्याचप्रमाणे धूप व दीप हे सर्व मनोकल्पित उपचार भक्तियुक्त अंतःकरणाने आपणास अर्पण करीत आहे, त्याचा स्वीकार व्हावा. श्लोक दुसरा. सौवर्णे मणिखंडरत्नरचिते पात्रे धृतं पायसं भक्ष्यं पंचविधं पयोदधियुतं रंभाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं तांबूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु. या श्लोकाचा अर्थ आहे, उत्तमोत्तम पैलू पाडलेल्या व तऱ्हेतऱ्हेची नवीन रत्ने जडवलेल्या सुवर्णपात्रात आपल्यासाठी नैवेद्य तयार केला आहे. साजूक तूप, खीर, बासुंदी, श्रीखंड अशी पंचपक्वाने केली आहेत. चटण्या कोशिंबिरी आहेत. दही, दूध, केळी, पुष्कळ भाज्या, सुगंधित व चवदार पाणीही ठेवले आहे. हे सर्व मी भक्तियुक्त अंतःकरणाने मनाने कल्पिलेले आपणास अर्पित आहे, स्वीकार व्हावा. श्लोक तिसरा. छत्रम चामर योयुर्गम व्यंजनकम चादर्शकम निर्मलम वीणाभेरी मृदंग काहल कलागीतं च नृत्यं तथा साष्टांगे प्रणतिः स्तुतिर्बहुविधा ह्येतत् समस्तं मया संकल्पेन समर्पितं तव विभो पूजा गृहाण प्रभो. या श्लोकाचा अर्थ आहे, हे विश्वेश्वरा, मी आपल्या मस्तकावर छत्र धरीत आहे, चवऱ्या ढाळीत आहे, पंख्याने वारा घालीत आहे, आपल्यापुढे स्वच्छ आरसा ठेवला आहे. वीणा, भेरी, मृदंग, नगारे इत्यादी चर्मवाद्यांची कौशल्ये, संगीत आणि नृत्य हे सर्व आपल्यासाठीच आहे. देवा, त्यांचा स्वीकार करावा. मी आपणास साष्टांग नमस्कार करून पुष्कळ स्तोत्रे म्हणत आहे. हे परमेश्वरा, मी केलेली ही मानसपूजा आपण स्वीकारावी. श्लोक चौथा. आत्मा त्वं गिरिजामतिः चहचराः प्राणा शरीरं गृहं पूजा ते विषयोपभोग रचना निद्रा समाधिस्थितिः संचारः पदयोः प्रदक्षिणाविधिः स्तोत्राणि सर्वा गिरो यद्यत्कर्म करोमि तदखिलं शंभो तवाराधनम. या श्लोकाचा अर्थ आहे, हे शंकरा, तू आत्मा आहेस, तर पार्वती ही बुद्धी आहे. पंचप्राण हे तुझ्याबरोबर फिरणारे मित्र, शरीर हे तुझे राहण्याचे ठिकाण, विषय सेवन करण्याकरता केलेली मांडणी हीच तुमची आरास व पूजा होय. माझी निद्रा ही समाधी अवस्था, इकडे तिकडे फिरणे ही प्रदक्षिणा व माझे बोलणे हीच तुमची स्तुती आहे. ह्याप्रमाणे माझी सर्व कृत्ये म्हणजे तुझीच आराधना होय. श्लोक पाचवा. करचरणकृतं वाक्कायज्ञं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधं विहितमविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो.
या श्लोकाचा अर्थ आहे, हे प्रभो, मी हाताने, पायाने, वाणीने, देहाने अथवा कर्माने, त्याचप्रमाणे कान, डोळे इत्यादी इंद्रिये किंवा मन यांच्या योगाने जे काही अपराध केले असतील त्याबद्दल मला क्षमा करा. विहित अविहित, योग्य अयोग्य असा भेद न करता सर्वाबद्दलच क्षमा करा. हे करुणा करा शंकरा, आपला जय जयकार असो.